प्रल्हाद त्या ठिकाणी नारायण नारायण म्हणत असताना त्या ठिकाणी हिरण्यकश्यपूने ऐकलं. ऐकल्याच्या नंतर मनामध्ये विचार केला, अरे या ठिकाणी आपल्याच राक्षस कुळामध्ये हे काट्याचा पौधा कुठून जन्माला आला, म्हणून याला असताना मुळा सकट उपटून टाकलं पाहिजे म्हटले. म्हणून गुरुच्या घरी त्या ठिकाणी शुक्राचार्याचे शिष्य शंडमंड त्याच्याकडे पाठवलं आणि सांगितलं, मी जे विद्या द्या म्हणेल ती राजकीय विद्या यांना शिकवा. असं म्हटल्यानंतर ते म्हटले, ठीक आहे राजे, तुम्ही जे म्हणाल तेच खरं. राजा बोले अंधल हाले. राजा जसं सांगत तसं विद्या द्यायची ठरलं. ठरल्याच्या नंतर त्या ठिकाणी आमचे भक्त प्रल्हाद विद्या तर असरे ग्रहण करायचे, पण गळी उतरत नव्हते. नळी फुंकली सोनारी, इकडून तिकडं गेले वारे. गळी उतरत नव्हते ते. ऐकायचं म्हणून ऐकायचं आणि इथून निघलं की इथंच झटकून द्यायचं. हा, तसं भक्त प्रल्हादाने केलं. आणि शेवटी त्या ठिकाणी एक दिवस त्या ठिकाणी सर्व मुलं खेळत असताना भक्त प्रल्हाद छोटे छोटे त्याचे मित्र त्यांना घेऊन बसला. आणि बसल्याच्या नंतर मित्रांना म्हटला, मित्र म्हटले, अरे तू त्या परमात्म्याचं नाव घेतो ते आम्हाला सुद्धा खूप घेऊ वाटतं बरं का, त्या देवाचं नाव खूप भजन करू वाटतं. मग म्हटले, काय झालं, काय रोग आलाय तुम्हाला, करा की माझ्या मागं भजन म्हणा की. ते म्हटले, नाही बाबा, तुझ्या बापाची लई भीती वाटते आम्हाला, हिरण्यकश्यपूची. हा, त्याने शिक्षा दिलेली आहे म्हटले, जे देवाचं नाव घेईन त्याला फाशीची शिक्षा आहे म्हटले, ते देवाचं नाव घेऊ देत नाही ना, म्हणून आम्हाला भीती वाटती. मग त्या भक्त प्रल्हादाने सांगितलं, अरे वेडे आहात की काय, माझ्या बापापेक्षा एक जगाचा बापही वेगळा म्हटले. हा, त्याची भीती वाटत नाही का तुम्हाला? हा, त्याने जेने हा जीव दिला दान, तयाची करीन चिंतन, जगजीवन नारायण गाईन गुण तयाचे, जोया भिवरीच्या तिरी कट धरणी करी, पावले समची साजरी, अंतरी धरुणी रायण, जोया भिवरीच्या तिरी. हा, भिवरीच्या तटाकाल विटेवरती जो परम परमानंद परमात्मा आहे ना, त्याची भीती तुम्हाला वाटत नाही का? माझ्या बापाची भीती वाटते. हा, म्हटले तुला भीती वाटत नाही का भक्त प्रल्हाद? ते म्हटले मला भीती वाटत नाही. कारण का, जगाचा बाप पिता हा मत्स्य जगतो, माता धाता पितामहा, वेद्यम पवित्र ओंकार वृक्षांग यजुरीवच. जो जगाचा बाप आहे त्याला भिलं पाहिजे म्हटले. माझ्या बापाला काय भीता? हा सुद्धा असताना तो एक त्याला सुद्धा नाशिवंत देह आहे. आणि या ठिकाणी हे गप्पा ऐकत असताना हिरण्यकश्यपूने त्या गप्पा ऐकल्या. हिरण्यकश्यप म्हटला, अरे माझ्याच पोटी जन्माला येऊन माझ्याच मुळा उठला का म्हटले. आता हा असताना एक आहे म्हणून बरं आहे, हे जर असताना ही हवा फैलावली, हा रोग फैलावला तर सगळेच मुलं बिघडतील म्हटले. मग म्हटले याचाच काटा उपटा. शिपायांना सांगितले, एक काम करा, याला समुद्रामध्ये ढकलून द्या. ओ उचललं शिपायाने, त्या ठिकाणी समुद्रामध्ये टाकून दिला. भगवंत तिथे प्रगट झाले. देव राखी तया मारील कोण, नमोडी काटा हिंडतावण. भगवंताने तिथे रक्षा केली. त्या सारे सेवक घरी पोहोचायच्या अगोदर भक्त प्रल्हाद हजीर. हा, जय हरी महाराज. अरे ते तर दचकायचंच ना हिरण्यकश्यप. अरे म्हटले तुम्ही समुद्रामध्ये टाकलं होतं का नाही याला, का खोटं बोलतात माझ्याशी? नाही म्हटले महाराज, तुमची आज्ञा कशी उल्लंघन करायची आम्ही, तुम्ही सांगितलं समुद्रामध्ये टाका, आम्ही टाकलं म्हटले, आमची काय चूक आहे? हो म्हटले आता न जाणू आता हा कुठं कसा जन्माला आलाय कोण आहे हेच कळत नाही आम्हाला. ठीक आहे म्हटले, आता एक काम करा, उंच कड्यावरून तिकडे बद्री केदारच्या कड्यावरून याला ढकलून द्या म्हटले. जो आज्ञा प्रभू. उचलला त्याला, तिथेही ढकलून दिलं, तिथेही भगवंताने त्याचं रक्षण केलं. व तिथूनही उचललं, तिथूनही असणारे भक्त प्रल्हाद आले. आल्याच्या नंतर म्हटले एक काम करा, 10,000 हत्तीचं बल ज्या हत्तीमध्ये आहे ना त्या हत्तीला दारू पाजा. काय म्हटले? कारण दारूने चांगले चांगले माणसं सुद्धा बिघडतात. आणि ते हत्तीत असताना 10,000 हत्तीचं बल होतं त्याच्यामध्ये, आणि त्याला दारू पाजली, ती उन्मत्त झालेला हत्ती आणि त्याच्या पायाला याला बांधलं. हा म्हटले एक पाय दिला की भक्त प्रल्हाद खलास, आपल्या मागची सगळी इडापिडा जाईल म्हटले. पण त्या सर हत्तीच्या पायाला बांधलं दारू पाजलेल्या. पण त्या ठिकाणी भगवंताने सांगितलं, हत्ती याद रखना मेरा भक्त है, उसकी रक्षा करो. हो त्या ठिकाणी हत्ती त्याच्या बरोबर खेळू लागला, मारायचं तर लांबच राहिलं. देव राखी तया मारील कोण, न मोडे काटा हिंडतावण. सगळे प्रयत्न करून थकले. शेवटी भक्त असता भक्त प्रल्हादाच्या बापाने निर्णय घेतला. म्हटले आता तुम्ही कुणीच काही करू नका, मी स्वतः म्हटले याचा असताना खरोखर काटा उपटितो. म्हटले एक काम करा, सेवकाला सांगितलं एक चूल ठेवा, त्या चुलीवरती असताना मोठी कढई ठेवा, कढईमध्ये तेल टाका आणि तेल ते उकळा आणि उकळल्याच्या नंतर मला सांगा, मी असं राज्यात त्याला आणून सोडतो त्याच्यामध्ये. स्वतःच्या बापाने भक्त प्रल्हादाला त्या उकळत्या तेलाच्या कढईत सोडलं. सोडल्याच्या नंतर त्या ठिकाणी माझ्या भगवंताने अग्नीला सांगितलं, हे अग्निदेवा याद रखना, भक्त प्रल्हाद हा मेरा भक्त आहे.
जगी ज्यास कोणी नाही त्याच देव आहे. जगी ज्यास कोणी नाही त्याच देव आहे.